Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनल Sarpmitra Sanjay Nandurbarमध्ये. मित्रांनो, वन्य प्राणी संरक्षण आणि बहुउद्देशीय संस्था नंदुरबार या संस्थेच्या मार्फत वन्यजीवांना वाचवण्याचं काम आम्ही इथे करत आहोत. 2 मिनिटं थोडं शांत राहा. नारायणपूर इथून मला कॉल होता. दादा 1 मिनिट या इकडं. अरे या ना.
तूच फोन कर.
काय नाव आहे तुमचं?
अविनाश.
अविनाश भाऊ यांनी मला कॉल केला होता. कोणाचं घर आहे? काय नाव?
मनीष.
पूर्ण नाव?
मनीष संतोष पवार.
मनीष पवार यांच्या घरी कुठला तरी यांनी साप पाहिला होता घरच्यांनी, तर यांनी मला कॉल केला होता. मी इथं आलोय, तर चला बघूया मित्रांनो साप कुठला आहे आणि त्याला रेस्क्यू करूया. हा या ना. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी इंडियन स्पेक्टिकल कोबरा किंवा ज्याला भारतीय नाग आपण म्हणतो, हा साप या ठिकाणी आहे. हे बघा कशा पद्धतीने घरात पडलेला जो आपला वेस्टेज सामान असतो त्यांच्यामध्ये हे साप येऊन सनी लपून बसलेले असतात. हा साप जो आहे भारतीय कोबरा, हा विषारी साप असून आपल्या भागात बऱ्याच प्रमाणात हे साप आढळतात. तर चला पहिले तर याला बाहेर काढूया आणि मग याच्याबद्दल आपल्याला माहिती देणार. टॉर्च चमकवा दादा इकडं. इथं हा इथं टाका. हा बघा मित्रांनो, साईज थोडी लहान आहे. चला पहिले तर याला बाहेर घेऊया इथून. काका सरका,
तो धामन आहे तरी हो नाही घर मया नोलियो त्या पद्धती.
थोडं मोकळी जागा देऊन द्या. प्लेन जागा कुठे आहे? हे बघा मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग,
हो हो नागाचे रे. हो हो नागाचे
हा साप आपल्या या ठिकाणी भेटलेला आहे. हा साईजमध्ये लहान असून हा साधारणतः 4.5 ते 5 फुटापर्यंत वाढू शकतो. हा अजून लहान आहे. हा शक्यतोवर आपल्या भक्ष्याच्या शोधात फिरत फिरत हा या ठिकाणी येऊन पोहोचलेला होता, पण या ठिकाणी लोकांचे लक्ष गेल्यामुळे त्यांनी सावधानता बाळगून सर्पमित्रांना कॉल केला होता, जेणेकरून मी इथपर्यंत पोहोचलो व त्याला रेस्क्यू केलेला आहे. या सापाची माहिती देण्याबद्दल मी एवढंच सांगेल की हा आपल्या भागात जे चार विषारी साप आहेत, नाग, मन्यार, घोणस आणि फुरसे यांच्यापैकी एक आहे. हा प्रमुख विषारी सापांमध्ये मोडला जातो. हा साप विषारी असून या पद्धतीचा साप जर कोणाला चावला तर साधारणतः 1 ते 1.5 तासात माणसाची मृत्यू होऊ शकते. जर त्याला योग्य वेळेस हॉस्पिटल भेटला, दवाखान्यात जर वेळेत आपण घेऊन गेलो तर माणसाचे प्राण वाचवणे पॉसिबल होऊन जातं, माणसाचे प्राण वाचवता येतात. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही कुठल्या बाबा, भगत किंवा मंदिरच्या चक्करमध्ये पडले तर याच्या विषामुळे माणसाची मृत्यूसुद्धा होऊ शकते. त्याच्यामुळे कृपया करून जर कोणाला साप चावलाच तर भगत बाबा किंवा आयुर्वेदिक औषध याच्या चक्करमध्ये पडायचं नाही आहे. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर हॉस्पिटलला जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या इथे जे सरकारी दवाखाने आहेत त्या दवाखान्यामध्ये याचे औषध आपल्याला विनामूल्य म्हणजे मोफत मिळते. 1 रुपया आपल्याला खर्च लागत नाही आणि दवाखान्यात गेल्यानंतर आपले प्राण 100% वाचवता येतात. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची की साप जर चावला तर कुठल्या बाबा भगतच्या चक्करमध्ये पडायचं नाही आहे. आणि सगळ्यात विशेष महत्त्वाचं म्हणजे या सापांना मारायचं नाही, कारण की या सापांचे प्रतिविष जे आहे ते यांच्या विषापासूनच तयार केलं जातं. जर तुम्ही सापांनाच मारून टाकलं तर सापापासून जे प्रतिविष तयार करतात ते विष तुम्हाला भेटणार नाही आणि माणसांचे प्राण वाचवणे आणखीन अवघड होऊन जाईल. त्याच्यामुळे अशा सापांना मारायचं सुद्धा नाही आहे. आपल्या जवळचा कुठल्याही सर्पमित्रांना कॉल करून घ्यायचा, ते येऊन सनी या सापांना रेस्क्यू करून आपल्यापासून लांब घेऊन जातील. दादा बरणी.
अरे पाठे मला पाठे पाठे वाडीला ना काम राहायचं नाही. जाऊ तिला तिथे जन्म देव आहे. पुन्हा जन्म यायलो यायलो.
Audio Jungle.